श्रीकृष्ण जन्मोत्सव दोन हजार चोवीस तीन शुभयोगांचा लाभ, राधाकृष्णाची कृपा होणार या पाच राशीवर व या राशींना मिळणार सुखसमृद्धी. श्री स्वामी समर्थ मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. श्रीकृष्ण जन्मोत्सवाला अनेक अद्भुत योग तयार होत आहेत. सव्वीस ऑगस्ट रोजी दिवसभर सर्वार्थ सिद्धी योग तयार होत आहे. सर्वार्थ सिद्धी योगात चंद्र वृषभ राशीत आणि रोहिणी नक्षत्रात असताना एक विशेष योग जुळून येत आहे. श्रावण कृष्ण पक्ष मध्यरात्री अष्टमी तिथी आहे. जेव्हा जन्माष्टमी बुधवार किंवा सोमवारी येते तेव्हा ती खूप शुभ मानली जाते. यावेळी सव्वीस ऑगस्ट रोजी एक अत्यंत दुर्मिळ योग जुळून येत आहे. जेव्हा असा योग जुळून येतो तेव्हा त्याला जयंती योग म्हणतात असे सांगितले जाते. सव्वीस ऑगस्ट रोजी श्रीकृष्ण जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जात आहे. सदर योगासह रोहिणी नक्षत्रावर हर्ष नामक योग जुळून येत आहे. सोमवारी श्रीकृष्ण जयंती येणे अतिशय शुभ मानले जाते. या दिवशी जुळून आलेल्या अनेक विविध योगामुळे जन्माष्टमीच्या शुभ प्रभावात भर पडली असून दिवसाचे महत्त्व अनेक पटीने वाढल्याचे सांगितले जात आहे. या एकूण ग्रहमानाला आणि शुभयोगांचा पाच राशीच्या व्यक्तीवर अतिशय सकारात्मक प्रभाव पाहायला मिळू शकतो. जीवनातील अनेक आघाड्यावर श्रीकृष्ण जन्मोत्सव लाभदायक ठरू शकतो. सुखसमृद्धी, संपन्नता प्राप्त होऊ शकते असे म्हटले जाते. कोणत्या पाच राशीचे व्यक्ती भाग्यवान ठरू शकतील जाणून घेऊया. मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींना श्रीकृष्ण जन्मोत्सव शुभ फलदायी ठरू शकेल. रोहिणी नक्षत्राच्या शुभ प्रभावामुळे संयम, धैर्य आणि पराक्रम वाढेल. आर्थिक बाबतीत भरपूर लाभ होण्याची शक्यता असून धार्मिक कार्यात मन व्यस्त राहील. कठोर परिश्रमासोबतच ध्येय पूर्ण करू शकाल. नशिबाच्या पाठिंब्यामुळे नोकरी व्यवसाय करणाऱ्यांना उत्तम पैसा मिळू शकेल. चांगल्या कर्मामुळे संपूर्ण कुटुंबाचा अभिमान वाढेल. समाजात नाव उंचावेल, मन प्रसन्न होईल. श्रीकृष्णासह प्रथमेश गणेशाचे विशेष पूजन करावे. दुधाचा समावेश असलेल्या पदार्थाचा नैवेद्य दाखवावा. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींना श्रीकृष्ण जन्मोत्सव आनंददायी ठरू शकेल. जयंती योगाचा शुभ प्रभाव आणि नशिबाच्या भक्कम पाठिंब्यामुळे अडकलेला पैसा मिळू शकेल. मन धर्माच्या कामात व्यस्त राहू शकेल. एकूण परिस्थिती शुभ राहू शकेल. मन प्रसन्न राहील, आदर वाढेल. आई वडिलांचा आशीर्वाद घेऊन केलेल्या कामात यश मिळेल. नोकरदारांना नातेवाईकांची मदत मिळू शकते. भौतिक सुखसोयी वाढतील. सिंह रास. सिंह राशीच्या व्यक्तींना श्रीकृष्ण जन्मोत्सव सुखद ठरू शकेल. हर्षयोगाचा शुभ परिणाम, धनसमृद्धीचा शुभ संयोग होईल. मनाला समाधान मिळेल. सरकारी अधिकाऱ्याची मदत मोलाची ठरू शकेल. नोकरी व्यावसायिकांना नवीन संधी मिळतील. करिअरला प्रगतीच्या मार्गावर नेतील. काही लोकांना परदेशात जाण्याची संधी मिळू शकते. व्यावसायिक नवीन संपर्क साधू शकतील, ज्यातून चांगला नफा मिळू शकेल. कौटुंबिक जीवन चांगले राहील. पालकांचा आशीर्वाद मिळेल. लाडवांचा गण नैवेद्य गणपती आणि बाळकृष्णाला दाखवा. वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींना श्रीकृष्ण जन्मोत्सव लाभदायक ठरू शकेल. रोहिणी नक्षत्राच्या शुभ प्रभावाने धनसंचय करण्यात यश मिळेल. जीवनसाथीसोबतचे नाते दृढ होईल. कामाच्या ठिकाणी चांगली कामगिरी होऊ शकेल.
करिअरमध्ये स्थैर्य अनुभवता येईल. स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी शुभ काळ राहील. गरजूंना अन्नदान करावे. वस्त्रदान करणे उपयुक्त ठरू शकेल. धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींना श्रीकृष्ण जन्मोत्सव शुभ ठरू शकेल. जयंती योगाच्या शुभ प्रभावामुळे गुंतवणुकीतून चांगले लाभ मिळतील. तसेच श्री गणेशाच्या कृपेने नवीन वाहन किंवा मालमत्ता खरेदीची योजना यशस्वी होईल. परदेशात काम करणाऱ्यांना चांगल्या संधी मिळतील. कुटुंबातील सदस्याकडून काही चांगली बातमीही ऐकायला मिळेल. मित्राकडून सहकार्य मिळेल. अपूर्ण कामे पूर्ण होतील. भागीदारीत काम करणाऱ्यांसाठी शुभ राहील. लाभाची चांगली शक्यता आहे. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्रीकृष्ण लिहायला विसरू नका. असेच आपले नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूया असंच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.